त्यांच्याशी बोलत असताना तुम्ही फ्लोअरवरती मराठी बोलू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांनी त्यांना स्टेटमेंट केलं.
इंटरनल वार्ता करायला ते कशाला हे तकलीफ होणार ना?
मग त्यांनी असं का म्हटलं?
ते बरोबर नाही. ते ते
आमच्याकडे लेखी तक्रार आलेली आहे साहेबांच्या ऑफिसला, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. हा विषय अत्यंत गंभीर आहे आमच्यासाठी.
से इकडे बघा, सगळे लोक काम करतात. आता मी आणि हे मीटिंगला वेगळं काम असतं, पण आता आम्ही इंटरनल वार्ता काहीतरी करते, ते कुठली बसायला करायला काय तकलीफ आहे?
बरोबर आहे ना? तुमच्या क्लायंटशी तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये बोलायचं आहे तो आमचा प्रॉब्लेम नाहीये.
हा, ते
मी माझ्या सहकार्याशी मराठीत का नाही बोलू शकत?
बोलू शकत, कशाला
कोण अडवणार मला मराठी बोलण्यापासून इथे मुंबई महाराष्ट्रात?
काही तकलीफ नाही.
अशी कंप्लेंट आहे माझ्याकडे रिटर्न. तुम्ही विचारा त्यांचं नाव.
ते मला मला आता
मला एच आर इंडस्ट्रीची माहिती नसेल ना तर घ्या. मुंबई महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे. मला ह्या ऍटिट्यूडने वागताय त्या लोकांशी, याचा अर्थ.
सॉरी सर, सॉरी, मैं
आता माझी तुमच्याकडे डिमांड आहे, तुम्ही ह्यांना कामावरून कमी करायचं, कळलं का?
पाय खाली करा, पाय खाली करा.
आणि चांगला मॅनेजर अपॉइंट करायचा.
सर सॉरी, मैं इतना ही बोल सकता हूँ, सॉरी
तुमच्या कंपनीच्या बाहेर ना आंदोलन घेणार आता आम्ही, कळलं का?
sir,
पण कोण हे बोललं नाहीये.
हे जे बोलतायत ना ह्याच्यावरून मला कळतंय की ते काय चालत असेल आणि काय दाबत असाल तुम्ही लोकांना.
मॅडम, तुमचा स्वतःचा ऍटिट्यूड आमच्याशी
sorry
एक मिनिट.
बोलताना, एक मिनिट जरा थांबावं.
आणि एकाची कंप्लेंट नाही, अनेकांची कंप्लेंट आली आहे.
तुम्ही एक सांगा,
नाही, हे हा, please.
Group discussion, group discussion.
sir, sorry sorry
तुमचे सिनियर पर्सन इथे बसलेत ना, आम्ही डिस्कशन करतोय ना सर, आपसे अभी थोडी देर पहिले कैसे
sir, sorry
ते आम्ही काम
तुमच्याशी कसं बोललो आता आम्ही व्यवस्थित बोललो ना?
sir, sir,
ऍटिट्यूड काय होता बोलताना? जर का हा ऍटिट्यूड आमच्यावर असेल तर यांचा ऍटिट्यूड आतमध्ये एम्प्लॉय मध्ये कसा असेल?
यांचा सगळा कारभार आहे ना, तो किती कामं करता तुम्ही?
sorry,
हे असे एम्प्लॉई आहेत का तुमचे?
नहीं, सॉरी सॉरी,
आणि ते सिफ्ट प्रमाणे आम्हाला नाही समजवायचं, आम्ही तोडून आतमध्ये येऊ शकतो.
प्रेमाने निवेदन द्यायला आलो होतो, ही भाषा वापरणार?
पण एक मिनिट, जर तुम्हाला वाईट वाटलं असेल ना तर सॉरी.
नहीं, सॉरी
सॉरीची गरज नाही पडत.
सॉरी सॉरी, मैं बोल रहा हूँ सॉरी
या
एक बघा,
नहीं sir, sorry sorry
व्यक्तीला मराठी येत नाही तरी पण इतक्या politely बोलतोय, त्यांना एवढा माज आहे.
sorry sir,
ते आता आपण वार्ता चालू केली, माझा रिस्पॉन्स तुम काय होता? आता बघा, हे हे मराठी मुलगी आहे म्हणूनच आता त्याला मी
अरे मग तुम्हाला ते एक मिनिट, एक मिनिट, ऍज अ डायरेक्टर आहेत ना,
sir, sorry
त्याला मी कंट्रोल कसा करू?
अहो करा ना, तुम्ही सिनियर आहात तिचे.
ते ते तुम्ही सांगितलं तसं ते नंतर मी बघू की ते त्याला काय करायचं ते कराय करू, पण आता मी इकडे काय करू समजा.
sir, sir,
काय केलं त्याला?
भाई याला बघा, मी आता तू बघ आता मी मी वाट लावणार
sorry.
काय माहिती आहे मला मुळात विषय असा आहे,
याला.
त्याला जॉबवरून काढायची धमकी वगैरे दिलेली आहे.
सगळ्या गोष्टी झालेल्या
आपको समझ में आ रहा है, उसको जॉब से निकालने की धमकी दी जा रही है.
नहीं, ऐसा ऐसा नहीं, ऐसा अगर हुआ है तो गलती है.
से आजपर्यंत एक पण एक केस मधून कुणाला आम्ही काढला नाही.
दिली आहे ना बसायला तुम्हाला?
साहेबांची दिली आहे.
प्रतिमा तुम्हाला भेट देतोय.
ते आपण मी लहानपासून मोठा झालाय, अभ्यास
सर सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मराठी ऐका माझं, मराठी भाषेचा अपमान सहन होणार नाही.
पण केलाय सगळं. हम्म. नाही, क- कशाला?
कामगारांशी, एम्प्लॉईशी वागताना तुम्हाला मराठीचं भान ठेवून वागलं पाहिजे आणि माझी भाषा मला बोलू द्यायची.
एकदम आम्ही
मी मराठी बोलतो म्हणून मला कामावरून काढायचा जर प्रयत्न केला तर हा फोटो लक्षात ठेवायचा, कळलं का?
क- एक- से तु- तुम्हाला सांगतो, आता सांगतो, आमच्या आमच्या पहिला
मग अमेरिकन कंपनी असू दे नाही तर युगांडाची असू दे, हे ठेवा. साहेबांचा फोटो पहिला सन्मानाने ठेवा.
साहेब, एक मिनिट.
एक केदार कुलकर्णी आमच्या.
साहेब, जरा इकडे बघा सगळ्यांनी, इथे बघा, इथे बघा सगळ्यांनी.
ही भेट.
Yeah.